नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा सांगतो की हा विषय भीतीदायक आहे, पण तितकाच आपल्याला माहीत असणे सुद्धा गरजेचं आहे. तरीसुद्धा ज्याला मृत्यूविषयी बोलणं आवडत नसेल किंवा भीती वाटत असेल तर नक्की माघार घेऊ शकता. पण सत्य असं आहे की मृत्यू एक अटल सत्य आहे. म्हणून प्रत्येकाने अशा गोष्टी कानावर पाडल्या तर जीवन जगणं सोपं पडतं. तर चला मग थोडं वेळ काढून तेरा दिवसांचा प्रवास करूया. घरात मृत्यू येणे म्हणजे सगळ्यांसाठी एक दुःखाचा क्षण. बाहेरील जग आपापल्या कामात व्यस्त असते. घड्याळाचे काटे नेहमीसारखे फिरत असतात. पण मृत्यू झालेल्या घरात वेळ कायमची बंद झाली असं वाटतं. जो माणूस आतापर्यंत हसला, बोलला, चालला, रागावला, त्याचाच मृत शरीर आता शांत पडलेला असतो. पण भारतीय आध्यात्मिक विचार सांगतो की माणूस मरण पावला म्हणजे सगळं संपत नाही. फक्त शरीर काम करण्यास बंद करतो, पण आत्मा मात्र पुढच्या प्रवासाला निघतो. इथूनच तेरा दिवस या परंपरेचा अर्थ सुरू होतो. मृत्यूच्या वेळी आत्मा शरीरापासून वेगळा होतो, पण त्या क्षणी दूर निघून जात नाही असं मानलं जातं. जीवनभर आपण स्वतःला निसर्गाशी, आपल्या शरीराशी, घराशी, माणसांशी जोडलेलं असतं. त्यामुळे शरीराशी नातं तुटलं तरी आत्म्याला नेमकं काय झालं ते लगेच समजत नाही. जसं रात्री अचानक बल्ब उडाला की अंधारात काहीच समजत नाही, तशी अवस्था असते. म्हणून काही दिवस आत्मा त्याचे घराभोवतीच भटकत असतो, आपल्या नातेवाईकांजवळच असतो असे मानतात. त्याला सगळं दिसत असतं, लोकांचं रडणं, हाक मारणं, ओरडणे, पण त्याला तिथे काहीच करता येत नाही. तो बोलू शकत नाही, स्पर्श करू शकत नाही. म्हणूनच मृत्यूनंतर लगेच अंत्यसंस्कार केले जातात. अग्निसंस्कार म्हणजे फक्त परंपरा नाही, तर एक मोठा संकेत आहे. जे शरीर माझं होतं ते जळून पूर्ण नष्ट होतं. त्यामुळे आत्म्याला हळूहळू समजायला लागतं की आता तो देह नाही. जसं आपण जुने कपडे काढून टाकतो, तसं शरीर सोडायची जाणीव आत्म्याला होत जाते. पण ही जाणीव लगेच पूर्ण होत नाही, ती थोड्या थोड्या वेळात होते. पहिले काही दिवस घरात वातावरण जड असतं. लोक साधं अन्न खातात, आनंदाचे कार्यक्रम टाळतात, कारण मृत्यू हा मोठा धक्का असतो. घरातल्या लोकांच्या मनात दुःख, रिकामेपणा, धक्का, अपूर्ण बोलणं, खूप भावना असतात. या सगळ्या भावनांचा परिणाम घराच्या वातावरणावरही होतो असं मानलं जातं. म्हणून घर शांत ठेवलं जातं.
या दिवसांत पिंडदान, तर्पण, पाणी अर्पण असे विधी केले जातात. हे फक्त बाहेरचे विधी नाहीत. आयुष्यभर आपण शरीराने खातो, पितो. मृत्यूनंतर शरीर नसतं, पण आत्म्याच्या प्रवासासाठी आपण श्रद्धेने अर्पण करतो. जणू आपण त्याला सांगतो, आम्ही तुझ्यासोबत आहोत, तू शांतपणे पुढे जा. दिवस जातात तसं आत्म्याची अवस्था बदलते असं सांगितलं जातं. सुरुवातीची ओढ, गोंधळ कमी होत जातो. जसं मूल हळूहळू आईचा हात सोडून चालायला शिकतं तसं. पण इथे घरच्यांची भूमिका महत्त्वाची असते. खूप आक्रोश, सतत त्याला धरून ठेवण्याची भावना यामुळे आत्म्याला पुढे जायला अडथळा होतो असं मानलं जातं. म्हणून दुःख असलं तरी मनातून त्याला शांततेची प्रार्थना केली जाते. या तेरा दिवसांत जिवंत लोकांच्याही मनात बदल होतो. सुरुवातीचा धक्का हळूहळू वास्तवात बदलतो. तो नाही हे सत्य मनात बसायला वेळ लागतो. हे तेरा दिवस म्हणजे मनाच्या जखमेवरची पहिली पट्टी आहे. लगेच सगळं सामान्य केलं तर दुःख आत दाबलं जातं. पण या परंपरेत माणसाला वेळ दिला जातो, रडायला, आठवायला, शांत बसायला. अकरावा बारावा दिवस आला की एक बदल दिसतो. आधी प्रेत म्हणून जी अवस्था मानली जात होती ती आता पूर्वज म्हणून स्वीकारली जाते. म्हणजे आत्मा आता भटकणारा नाही, तर पुढच्या प्रवासासाठी तयार आहे. घरच्यांच्या मनातही बदल होतो. दुःखासोबत प्रार्थना येते, तो शांत असो. तेरावा दिवस खास असतो. हा दिवस म्हणजे शोकातून बाहेर पडण्याची सुरुवात. शुद्धीकरण, नातेवाईकांची भेट, एकत्र जेवण हे सगळं जीवन पुन्हा सुरू करण्याचा संकेत असतो. दुःख आहे पण जीवन थांबणार नाही हा संदेश यात असतो. या संपूर्ण काळात एक मोठं तत्वज्ञान आहे. शरीर नश्वर आहे, जीवन कायमचं नाही, पण प्रेम, आठवणी, संस्कार पुढे चालू राहतात. मृत्यू आपल्याला विचार करायला लावतो, आपण कसं जगतोय, राग, अहंकार यांना खरंच काही अर्थ आहे का? म्हणून तेरा दिवस पाळणं म्हणजे अंधश्रद्धा नाही. हा काळ आत्म्याच्या प्रवासासाठी आणि जिवंत माणसाच्या मनाला सावरण्यासाठी असतो. यातून मृत व्यक्तीला शांत निरोप दिला जातो आणि जिवंतांना हळूहळू पुन्हा जगायला शिकवलं जातं. हा काळ जणू दोन जगांमध्ये उभा असतो, एक जिथून कोणी गेला आणि एक जिथे बाकीच्यांना पुढे चालत राहायचे असतं. म्हणून मित्रांनो, मृत्यू हा अंतिम शेवट नसून एक हस्तांतरण आहे, एका प्रवासाचा विराम आणि दुसऱ्या प्रवासाची सुरुवात. आपण ज्याला गमावलं असं वाटतं तो खरं तर आठवणींमध्ये, संस्कारांमध्ये आणि आपल्या श्वासात जिवंत राहतो. तेरा दिवस ही फक्त परंपरा नाही, तर मनाला वास्तव स्वीकारायला शिकवणारी प्रक्रिया आहे. आत्म्याला शांततेने पुढे जाऊ देण्यासाठी आणि जिवंतांनी दुःखातून सावरण्यासाठी दिलेला हा वेळ आहे. रडणं चुकीचं नाही, पण धरून ठेवणं चुकीचं ठरतं.
कारण प्रेम म्हणजे सोडून देणंही असतं. आज आपण ज्यांच्यासाठी रडलो, उद्या आपणच कोणाच्या आठवणीत असणार आहोत. म्हणून जगताना प्रेम द्या, माफ करा, रागवू नका. कारण शेवटी आपल्यासोबत काहीही जाणार नाही, फक्त आपली कर्म आणि लोकांच्या मनात राहिलेली आपली छाप. मृत्यू आपल्याला घाबरवायला येत नाही, तर जागं करायला येतो की वेळ मर्यादित आहे, पण अर्थपूर्ण जगणं आपल्या आपल्या हातात आहे. शांततेसाठी प्रार्थना करा आणि जिवंत असताना एकमेकांसाठी जगा. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.